शिक्षण सप्ताह दिवस दुसरा FLN day, गणितीय खेळ, कोडे व उपक्रम. जिल्हा परिषद शाळा वावडी, केंद्र उमरान, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार.
आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास पायाभूत शिक्षण कौशल्ये आत्मसात करण्यास उपयुक्त शैक्षणिक वातावरण निर्मिती करण्यास कटिबद्ध आहोत.
तारीख आहे आणि आजचा हा शिक्षण सप्ताहाचा दुसरा दिवस आहे. कितवा दिवस आहे? दुसरा. आणि हा दुसरा दिवस आपण FLN day म्हणजे पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान हा दिवस आज आपण साजरा करणार आहोत. या दिवसात आपण काय करणार आहे आज? आज आपण बघा, समोर तुम्हाला दिसतंय गणिती पिटारा. या पिटारातलं आपल्याला साहित्याची ओळख आहे. आपण ते साहित्य हाताळले पण आहे, बरोबर का नाही? ते साहित्य कसं वापरायचं ते पण आपल्याला माहित आहे. तरी सुद्धा आज आपण त्या सर्व साहित्यांची अजून एकदा पुन्हा एकदा उजळणी करून घेऊ. त्यासोबतच बघा, आज आपला परिपाठ झाला, सकाळी झाला परिपाठ. बाहेर पाऊस आहे म्हणून आपण वर्गात परिपाठ घेतला आणि परिपाठात आपण निपुण प्रतिज्ञा सुद्धा घेतली. घेतली नाही? हं? आता निपुण प्रतिज्ञेनंतर आज आपल्याला या साहित्याची ओळख करून घ्यायची, ते साहित्य कसे हाताळायचे ते बघायचंय. सोबतच जे काही गणितातले काही कोडे आहेत किंवा गणितातले जे काही खेळ आहेत, या खेळांची सुद्धा आपल्याला माहिती करून घ्यायची आहे.
3, 4 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50.
सांग रे, कोणता पाढा तयार झाला? पाचचा पाढा. कोणता पाढा करते? 45. ओके, करताय. मोठे अक्षर. ओके, आता कोणता पाढा येणार आहे? पाचचा. लिही.
ओके, आता पुढे काय करणार आहे? लक्ष द्या समोर. आता काय करणार आहे? एकच खालच्या लिहिणार आहे. ओके, अंक मोठे लिहा. ओके, बरोबर आहे. पुढं शून्य. पुढं चल. ओके, काय वाजणार आहे? लक्ष द्या रे. शकुना कोणता वाढायला बघा, 45 बघा. क्रमाने लावायचे, बरोबर? मात्र कार्ड उचलून ठेवायचा नाही, हा खेळाचा नियम आहे. कर बरं तू पट जशी. अरे वा, 2 पर्यंत आलं, छान.
Very good, very good.
Good. दाखव. ओके, चल टाक. हा, मिक्स करून घ्या अजून एकदा. कर मिक्स. कर मिक्स. ओके, कोणत्या रे? हा, बरं, मधल्या रे. बस, बस, एका रे. कर वाटलं तुमचं सामान. हा, एक नंबर देत आहे. मधल्या रे.
का दाखव बरं, कोणतं पान आहे? बरोबर आहे का रे? बघा रे, टाळ्या वाजवा बरं. घड्याळ वाचन. बरं, कसा मिनिट काटा, तास काटा कोणता माहिती ना? सांग बरं. ओके, मिनिट काटा किती वेळ आहे का? तास काटा किती वाजले? 3 वाजले. आता काय कर, सरांना 6 वाजून दाखवू. बघ बरं, 6 किती वाजतील? आता मला सांग, 6 वाजले.
31,63,72,65,097.
Good. 1 2 3 start. झालं की समोर लगेच बघायचं. ज्याचं होईल त्याने लगेच समोर बघायचं. अरे बघा रे, सगळ्यांचं उत्तर बरोबर आलं बघा. 11,079, 11,079. बाजूला गेले 11,079. परंतु सर्वात आधी कोणी सोडवलं? आरव. बघा, आरव. आरवसाठी टाळ्या वाजवा. गुड.